म्हणजे या प्रदर्शनामध्ये तुम्हाला भरपूर असे स्टॉल दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडल्यास नक्की यांच्या बिझनेसला चालना द्या. कॉन्टॅक्ट नंबर बरेचसे तुम्ही त्यांचे शेअर केले आहेत, इंस्टाग्राम अकाउंट, ऑफलाईन कॉन्टॅक्ट म्हणा. प्रदर्शनाला यायला जमलं तर नक्की भेट द्या. असं काय हे घे भरारी प्रदर्शन होतं. इथे बाजूला सुद्धा अजून अं, प्रदर्शनाचे काही स्टॉल आहेत, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडक्यामध्ये. स्टॉलवर आले ताईंच्या कनक मसाले म्हणून भरपूर असे प्रोडक्ट आहेत तुझ्या स्टॉलवर. ठीक, ही कशी मिरची आहे का?
हा, सांडगी मिरची.
हा हा काय काय आपल्या स्टॉलमध्ये?
माझ्याकडे सगळा कोकण मेवा आहे.
हा, पहिलं आपलं नाव सांगा.
अ, नमस्कार, मी पल्लवी बोडस. मी आली आहे देवगडहून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे कनक फूड्स. माझ्याकडे सगळा घरगुती आणि पारंपरिक पद्धतीने बनवलेला कोकण मेवा अवेलेबल आहे.
हा, हा.
अ, त्यामध्ये आता सध्या खोबरेल तेलात तळलेले फणसाचे गरे आहेत आणि क्रंची, हे शंभर रुपये आणि क्रंची खुसखुशीत गरे आहे.
बरोबर. कसं आहे पॅकेट?
त्याच्याच बरोबर आज उपवास आहे तर उपवास स्पेशल घरगुती बटाट्याचा चिवडा आहे.
हा बटाट्याचा चिवडा आहे. ओके.
येस. त्याच्याबरोबर आळीवाचे लाडू आहेत, नारळाची वडी आहे, प्युअर हापूस आंब्याच्या रसापासून बनवलेली आंबा पोळी आहे.
हा हा. ही आंबा पोळी आहे का? ओके.
येस.
कसं आहे पॅकेट?
हे पाकिट आहे एकशे चाळीस रुपये शंभर ग्रॅम.
अच्छा, शंभर ग्रॅम एकशे चाळीस रुपये.
येस.
ओके. आणि आपले नेहमीचे हे कोकम सरबत आहे.
त्याच्याचबरोबर आहे शेंग कोकम सरबत, आगळ. त्यात कोणतेही प्रिझर्वेशन्स नाही आहे, फूड कलर्स नाही आहे.
अच्छा, आगळ कुठचं म्हणाला? हाच आगळ मिळतो.
आमचं स्वतःचंच ब्रँड आहे, मी स्वतःच मॅन्युफॅक्चरर आहे, तर हे आमचंच प्रॉडक्ट आहे.
ओके. आणि पिठामध्ये आपलं भरपूर आहे ना, कुळीथ पीठ आहे, घावणे पीठ आहे.
हां, आंबोळी घावन, आंबोळी घावन वडे, कुळीथ पीठ, फणसाच्या गऱ्यांचं पीठ आहे.
हे काय आहे आपलं?
हे आमसूल आहेत, कोकम जे रतांब्यापासून बनवतात ना आमसूल, ती आहे.
अच्छा, ओके.
आणि लोणच्यांमध्ये माझ्याकडे युनिक लोणचं म्हणजे जायफळाचं लोणचं आहे. नंतर हे चिकूचं लोणचं आहे. हे चिकूचं आहे आणि हे जायफळाचं लोणचं आहे.
हे जायफळाचं लोणचं आहे का?
हो हो हो.
ओके, बरोबर. हे युनिक आहे.
येस.
कसे काय आहे डबे आणि किती ग्रॅम आहे?
नव्वद रुपये दोनशे ग्रॅम.
ओके.
हं.
तसंच आपण बघू शकता भरपूर अशी मिरचीचं लोणचं आहे, कैरीचं भरपूर प्रकारचे.
हो, बारा तेरा पण बारा तेरा प्रकारची लोणची आहेत. ठेचा, गोड लिंबू, तिखट लिंबू, आंबोशीचं लोणचं आहे जे कोकणात मिळतं ते स्पेशल असं.
आणि तसंच आपण इथे बघू शकतो, हे काय म्हणाल?
सो हे अ, मऊ भाताचे लाल तांदूळ आहेत, ब्राऊन राईस ज्याला म्हणतो ते.
हा हा हे कसं कधी यूज करतात म्हणजे? हा,
हा, आम्ही कोकणमध्ये रोज सकाळी आमचा नाश्ता म्हणजे हाच असतो, मऊ भाताचा आटवल. हा, पौष्टिक असतो.
पौष्टिक असतात सर्व. आणि जसं आपण लाडू बनवतो.
असे कडक बुंदीचे लाडू आहेत.
ओके. तर आपला स्टॉल नंबर काय म्हणाला?
येस, माझा स्टॉल नंबर आहे फर्स्ट फ्लोअरला सी. सो नक्की व्हिजिट करा सी के पी हॉल ठाण्यामध्ये, एन के टी टी कॉलेजच्या बाजूला. घे भरारीचं exhibition आहे तिथे.
आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स ऑफलाईनसाठी
अं, माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी अठ्ठावन्न सहासष्ट, nine four two three eight nine four two three eight zero five eight double six nine four two three eight zero five eight double six.
कोणाला प्रोडक्ट आवडल्यास खरंच सांगा एकदा contact. Perfect. कुठचेही तुम्हाला आवडले Product नक्की कॉन्टॅक्ट.
Thank you. Kanak Foods. Yes
कनक फूड्स ना?
yes thank you.
Thank you. चला, घे भरारी exhibition पुढे बघा, आर्टिफिशियल ज्वेलरीज.
अजून एक असं आर्टिफिशियल ज्वेलरीचं स्टॉल,
हो हो देवाचं.
छान असं भरपूर असं कलेक्शन ताईंच्या स्टॉलवर. एक स्टॉल बघू शकता, या आजींचं आहे तोरण, तीनशे रुपये, तीनशे रुपये तोरण आहे, तीनशे रुपये तोरण असं आहे.
हे तीनशे.
ते आपण सजवलं का दादा?
देवाला आमंत्रण करायचं पान सुपारी, पान सुपारी देवाला पान सुपारी द्यायची. म्हणजे नवरात्रात आपण पानं ठेवतो विड्याची, तर ती अशी चोर हे होतात, ती तशीच्या तशी राहणार. परत वॉश केली की नेक्स्ट इयर परत आपल्याला रियूज करता येईल. सध्या निर्माल्याचा, इको फ्रेंडली निर्माल्याचा जरा प्रश्न आहे ना, त्यामुळे ते जास्त माझ्याकडनं घेतली जातात अशी होते.
कुठे बनवलं तुम्ही?
हे ना तोरण
कुठे बनवलं तुम्ही?
मी स्वतः बनवते.
कुठे?
पुण्याला.
पुण्याला.
हो हो, घरातच माझी फर्म आहे तयार केलेली, तिथे आम्ही बनवतो.
आणि हे आपल्या गौरीचे दा हे मिळेल का इथे वस्त्र किंवा दागिने?
दागिने नाही आपल्याकडे, ही साडी आहे नेसण्याची.
अच्छा, साडी आहे. मग आपल्या गणपतीमध्ये
गणपतीमध्ये गौरी गणपतीसाठी गौरी गणपतीसाठी मी ह्या अशा साड्या तयार केल्या आहेत आणि गणपती बाप्पासाठी मोठी कमळं केली आहेत की जेणेकरून दहा दहा दिवस ती अशी फुलून वर येतात.
हो का?
परत ती वॉशेबल आहे आणि तुम्ही नेक्स्ट इयर परत ती रियूज करू शकता किंवा महालक्ष्मींना पण तुम्ही कमळातली महालक्ष्मी म्हणून ती बसवू शकता.
हा, ही तुम्ही जी साडी म्हणाला त्याची काय प्राइस आहे?
ह्याची पाचशे रुपये.
साडी आणि ब्लाउज पीस.
हो
ओके. आणि कलर मिळून जाईल ना?
हे काय उघडतात ना?
हो हो
बघा, म्हणजे ही साडी आहे, साडी आणि ब्लाउज पीस पाचशे रुपये. छान असेल.
हो स्वतः मी स्वतः बनवते ते.
कलर वेगळे आहेत
हो हो हो.
हे तोरण आहे.
तोरणं पाच प्रकारची आहेत, म्हणजे मेन डोअरला तुम्ही पाच प्रकारचे तोरणांचे घेऊ शकता. हे लिहिलेलं एक तोरण आहे, हे साडेपाचशे रुपये. हे इस्टमान कलरचं आहे. हे असं टिपिकल आपलं झेंडूचं फुल आणि पान आहे आणि ह्यामध्ये पण तसंच आहे. आणि कोणाला सेफ्टी डोअर मध्ये पानं अडकू नयेत म्हणून हे अशी छोटी पण केलेली आहे.
हे कसं आहे म्हणाला साईज?
हे सातशे रुपयाचं आहे, हँड पेंटिंग केलेलं आहे. हे सातशे, हे साडेपाचशे, हे साडेपाचशे, हे साडेचारशे, हे चारशे आणि हे साडेपाचशे.
याच्यामध्ये फक्त दोनदा ऑरेंज आहे.
हा ऑरेंज म्हणजे झेंडू, आपला मेरीगोल्ड दसऱ्याला जो झेंडूचं फुल वापरतो त्याची आम्ही फुलं म्हणजे काय झालं?
चौरंग आहे.
हो हो म्हणजे हे असं असं घालायचं. अठरा अठराशे अठरा बाय अठराचा तोरण आहे. हे सातशे रुपयाचे.
दोन आयटम झाले की आपलं
अरे चौरंग आहे का पण?
छोटं तोरण आहे ना?
छोटं पाहिजे का?
नाही, हे छोटं तोरण
हा छोट्या, हो, अठरा बाय अठराचा.
तुमचा मोठ नाही, हा अठरा नाही आहे, हा छोटा आहे.
नाही, हा हा पंधरा बाय पंधरा बाय.
हे हे मोठ्याच आहे ना?
हा छोटा आहे.
हे अठराच आहे.
हो, मोठ.
तुमचं जर साईज तुम्हाला माहिती असेल तर सांगा.
नाही, द्यायला आहे कोणाला.
हा, मग एकदा विचारून घेतलं ना तर.
मग अठरा नॉर्मल साईज अठरा बाय अठराचाच असतो.
ही स्टँडर्ड आहे.
हो हो, स्टँडर्ड साईज आहे आपला चौर चौरंगाची स्टँड.
एक कलर आहे का? हा एक कलर आहे.
नाही, तुम्हाला कलर भरपूर मिळतील दादा. हो, हे मी आता कोणातरी उलगडून दाखवले ना. हे बघा, हा एक आहे, हा पाचशे रुपयाचाच आहे. हे बघा, हा पाचशे रुपयाचाच.
हे चौरंगाचा कव्हर आहे का?
हो, चौरंगाचा कव्हर आहे.
हा बघू जरा मला हा परत उघडून दाखव जरा.
हो, दाखवतो.
आणि अजून काय आहे ह्याच्यामध्ये? या साईज मध्ये अजून काय आहे?
या साईज मध्ये हे बघा, हा एक रंग आहे, हा एक निळा रंग आहे. अगदी छोटा म्हणजे छोट्या चौरंगाचे पण आहेत. थांबा, अजून दाखवते तुम्हाला रंग. एक मिनिट, खालनं काढते मी. आम्ही आता जस्ट आलो ना, अजून लाव लावा लावीच चालू आहे. नाही नाही, लॉजला राहतो आम्ही. आणि हे सगळं अजून दाखवते मी. हे बघा, हा एक कलर आहे.
नऊ दिवसात पान ठेवली की वाळून जातो. ती वाळून
हा हा गुलाबी रंग आहे.
त्याच्याबरोबर सुपारी पण आहे.
वर्दे हा, हेच दाखवू का?
किती? फाय हंड्रेड, पाचशे.
हा नाही, सातशे वन हंड्रेड.
साईज मोठी आहे.
हो, अठरा बाय अठराचे. आणि मटेरियल वेगळं, मटेरियल प्रमाणे कॉस्ट आहे.
आता पाचशे सांगितले होते.
ही पाचशेची.
ती पाचशे.
हे बघा इथे. आई ग, थांब.
आता भेट दिली ती या कमळाबद्दल ते बोलते. केवढी मोठी कमळ आहे बघा. Okay, decorative pieces five hundred, five hundred prices. खरेदी करत असताना भरपूर असे स्टॉल्स आहेत. सगळे स्टॉल करणं म्हणजे मला असं शक्य नाहीये. तुम्ही इथे या आवर्जून आणि इथे अजून एक्सप्लोर करा. ओके, चला, छान असे स्टॉल्स. ये भरारीला आता सेकंड फ्लोअरला आलो आहे. इथे जेवणाची आणि नाश्त्याची अशी सगळी सोय आहे. रेट बघू शकता, म्हणजे खाऊन सुद्धा तुम्ही भरपूर अशी शॉपिंग करू शकता. जेवणाची आणि नाश्त्याची सोय. चला, इथे पुढे बघू शकता. आता आपण आलो सेकंड फ्लोअरला, एंट्री घेऊन. हे आहे हा, इथे प्रदर्शन भरपूर भरलं, प्रेक्षकांचा प्रतिसाद बघू शकता. वन पीसेस कॉटन मध्ये. वा वा, अट्रॅक्टिव्ह बॅग्स. ह्या बॅगेवरती फोटो, असा फोटो डिस्प्ले करून जमेल काय?
हा, आम्ही कस्टमाइज करतो.
ओके, छान. भरपूर असं कलेक्शन ताईंच्या स्टॉल मध्ये नक्की भेटते. कॉटन ड्रेसेस इथे मागेचा बघू शकता, छान असं collection. Bags, shoulder bag, hand bag, small साईजच्या बॅग. सूत्र सागा, सूत्र सागा म्हणून असं यांचं ब्रांच आहे. ड्रेस मटेरियल, ड्रेस पीसेस, हे काय लहान मुलांसाठी ड्रेसेस. हे काय इथे ड्रेस मटेरियल आहे.
हे व्हेजिटेबल आहे.
हे का ड्रेस पीसेस, भरपूर असं ड्रेस मटेरियल. म्हणजे पुढे सरकी या. हे काय हिअरिंग आहे,
हा.
इयरिंग भरपूर असं कलेक्शन, नंबर आणि डिस्प्ले केलेला आहे.
सिंगल लाईन मध्ये छान आहे. हा पण एक छान आहे. इयरिंग्स आहेत त्याला. कुठलं म्हणताय? हे ना तुम्ही गाडीवर पण वेअर करू शकता.
एक्झिबिशन मध्ये अजून काही स्टॉल्स असे काय आहेत बघा. ग्राहकांची फुल टू फुल गर्दी आहे, छान असा प्रतिसाद. यापुढे फास्ट मी तुम्हाला स्टॉल दाखवतो मंडळी काय आहे. नित्यश्री भगवत प्रोडक्ट्स, हे बघा, decorative pieces, frames, bags, caps असं काय आहे. अगरबत्ती, सोनपरी प्रोडक्ट्स, bedsheets, bedsheets product, authentic sweet pure delight.
Bake snacks आहे, सगळं बेक्ड आहे आणि मैदा फ्री आहे.
काय आहे? ओके
आणि आमचे सगळे हेल्दी लाडू आहे, जे शुगर फ्री आहे, काळ्या खजूरमध्ये बनवलेले.
ओके, कसं काय पॅकेट आहे?
गूळ आणि साखर न तर ते टू हंड्रेड रुपीज पाव.
कुठचे लाडू म्हणाला तुम्ही?
लाडू आपल्याकडे टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे आणि कुकीज आहेत त्या टू हंड्रेड रुपीज पासून start.
ओके, Stall number काय म्हणाला?
Stall number twenty, second floor.
नक्की भेटते. हे बघा, रेडीमेड रांगोळी, हे डिस्प्ले करायची, नेमप्लेट्स. नाही, राहू दे राहू दे, हरकत नाही. आर्टिफिशियल ज्वेलरी सुद्धा आहे आता यांच्या स्टॉल.
निवडून घ्या.
हो,
ठाणेकर, ठाणेकर.
ये सारा कोरियन ज्वेलरी है, एंटी Korean jewellery.
कुठची ज्वेलरी ती? Korean jewellery, right.
सारा एंटी टार्निश है, आप सोप में, वाटर में कैसे भी यूज करोगे ना, कलर नहीं जाएगा इसका, काला नहीं पड़ता ज्वेलरी हमारा।
हाँ हाँ हाँ, ओके, मस्त अट्रॅक्टिव्ह, छान आहे. पुढे आपण सरके प्रदर्शनमध्ये बघा, ह्यांचा घे भरारी सेकंड फ्लोअरला तर स्टॉल तर आहे, पण कोणाला ऑफलाईन जर ऑर्डर करायची असेल, त्यातलं काही कुठची कुठची याच्यात काही ज्वेलरी आवडली असेल तर ह्यांचा एक ऑफलाईन नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर कॉन्टॅक्ट मध्ये आपण बघू शकतो कोरियन सिक्रेट्स, बरोबर? अच्छा, Okay, thank you. माझं
S twenty two second floor.
हा, ते आज आणि उद्या व्हिजिट करू शकता, पण कोणाला ऑफलाईन नंतर करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा. नक्की त्यांच्या बिझनेसला चालना द्या, त्यांना ऑर्डर प्लेस करा.
आपका आईडी क्या है?
मेहुल आनंदी, मेहुल आनंदी करते यूट्यूब पे है. आज के आज वीडियो ये रिलीज हो जाएगा.
आज ही पोस्ट करोगे?
हाँ हाँ. त्या मंगळसूत्राची काय प्राइस आहे?
मग हे तीनशे रुपये आहे आणि अँटी राणीच आहे, काळं नाही पडणार हो.
हा, अच्छा अच्छा,
हा, डेली घालू शकतो.
ओके. आणि ह्या इयरिंग्स ना सगळ्या?
इयरिंग्स आहे, हँड प्रिंटेड इयरिंग्स आहे सगळे.
अच्छा, भरपूर असं कलेक्शन ताईंच्या स्टॉलमध्ये. कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याबरोबर बघा शेअर केलेला आहे. आवडल्यास नक्की यांना Press.
रिंग्स वगैरे आहे.
Bye, thank you. नाही, असे काय एक्झिबिशन स्टॉल होते, भरपूर असे स्टॉल आणि भरपूर असं खरेदी करण्यासारखं भरपूर काहीतरी आहे. Jewellery, artificial jewellery, different type of jewelleries, महिला वर्गांसाठी tops, dresses, handloom jewellery, decorative pieces, kurtis, लहान मुलांसाठी, मुलींसाठी काही फूड प्रोडक्ट सुद्धा आहे. जसं तुम्ही बघू शकता काहीतरी फूड प्रोडक्टमध्ये सर्वच आहेत. ओके, तर बरंचसं काहीतरी या एक्झिबिशन म्हणून घेण्यासारखं आहे, तर नक्की भेट द्या. दुपारचे वाजले आहेत बारा आणि पुढे आता अजून मला असं वाटतं आता खूप गर्दी होणार. बघा अशी काही सर्वच पापड. हे जे सरबत आहेत हे पाण्यातून घ्या का दुधातून? फक्त पाण्यातून, पाण्यातून ऍड करण्यासाठी. ओके, आणि कशी काय बॉटल?
ही दोनशे वीसला बॉटल आहे.
कुठची घ्या, कुठच्या फ्लेवर? शुगर फ्री दोनशे साठ. ओके, आणि पाण्यातून घ्यायची.
पाच पण पाणी ऍड करायचं.
Okay, stall number twenty nine. असं काय कलेक्शन आहे सगळ्या कॉटन मध्ये ना?
कॉटन नाही, वेगवेगळी व्हरायटी आहे माझ्याकडे. सिल्कमध्ये, कॉटनमध्ये, शॉर्ट सेट्स आहेत, कुर्तीज आहेत.
कुठे होणार?
चालू.
Stall number twenty nine.
हा,
Stall number twenty nine. Riya.
Riya fashions. माझ्याकडे सेट्स मध्ये आहेत रेग्युलर आठशे नऊशे पासून आहेत. कॉटन मध्ये थ्री पीस आहेत, शॉर्ट कुर्तीज आहेत, असे कॉट सेट्स मध्ये आहेत. अ, परत टिश्यू सिल्क मध्ये ड्रेस आहेत, कॉटन मध्ये पण ड्रेस आहेत, वन पीस पण आहेत. आणि अ, ह्या कुर्तीज आहेत चारशे पासून पुढे चालू होतील.
आणि आपण आप- तुमच्या मागे बघू शकतो ते काय?
अ, हा कॉट सेट आहे, टू पीस मध्ये आहे. हे dress material pure ikat silk मध्ये ड्रेस मटेरियल आहे. हा पण एक कॉट सेट मध्ये आहे, हाफ कॉट सेट मध्ये. फुल कॉट सेट मध्ये असे आहेत व्ही नेक पॅटर्न मध्ये.
ह्याची प्राइस रेंज काय राहील?
प्राइस साधारण माझ्याकडे नऊशे पासून स्टार्ट आहे सगळ्याची.
छान असं कलेक्शन, स्टॉल ट्वेंटी नाईन नक्की भेटेल.
हो, seven zero four five double zero double three seven four, Riya fashions, ठाणेमधून.
पुढे सरकारनं ऑलमोस्ट आपण एंडला आलेलो आहोत. एक स्टॉल दिसतोय, त्याच्यामध्ये असे काय पीसेस आहेत. हे राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान, हे बघा इथे आहेत. वा, छान असे डेकोरेटिव्ह पीसेस. विठ्ठला, कृष्णा, देवी देवता, सुंदर असे पीसेस. आणि हे बघा हे ट्रे, डिझायनिंग ट्रे. इथे काय भांडी आहेत, इथे बिडाची भांडी आहेत, आप्याचं भांड, कढई. हे आप्याचं जे आहे त्याचं बिडामध्येच आहे. अच्छा, बिडाचं तूप तेल कमी लागतं याला बिडाचं. आणि अशी काय भांडी चिनी मातीची. चला, छान असं कलेक्शन. चला म्हणजे आपण त्याला एक्झिबिशनच्या एंडला हे शेवटचे एक दोन स्टॉल आहेत आणि असे काय आहेत फूड प्रोडक्टसाठी. आणि हे काय बडीशोपसाठी. हे कशासाठी?
उपवास आहे, वेगवेगळे आयटम्स आहेत.
मुखवासाठी. हा, तुम्ही काल काल तुम्हाला एका व्हिडिओ मध्ये बघितलं, एक आला होता ना युट्यूबवर.
खूप आले होते.
हो का? अच्छा, काल काल एक बघितलं मी. हे सगळे मुखवासाचे आहेत ना? पण कसं काय हे शंभर ग्रॅम पाव किलो काय याची प्राइस?
हे दोन पॅकिंग मध्ये, छोटा डब्बा हा वन थर्टीला वन फिफ्टी ग्रॅमचा, मोठा डब्बा टू फोर्टीला टू फिफ्टी ग्रॅमचा.
हा हा अच्छा,
दोन पॅकिंग मध्ये येईल. याच्यामध्ये ड्राय पानचे फ्लेवर्स आहेत, आवळ्याचे फ्लेवर्स आहेत, मँगो मध्ये व्हरायटीज आहे, कैरीमध्ये आहे. लहानपणामध्ये तुम्ही खाल्लं असेल ते बोरकुट आहे, असं नॉस्टॅल्जिक फिलिंग साठी तुम्हाला.
बरोबर.
अं, इमलीमध्ये दोन टाइप्स आहेत, अनारदाना, जिरा गोळी, हिंग गोळी, हिंगाष्टक, हे सगळे डायजेस्टिव्ह आयटम्स आहेत, तुमच्या डायजेशनसाठी खूप चांगले आहेत. आल्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक सॉल्टेड, एक हा सॉल्टेड आणि हा स्वीट.
हा हा
पेरू गोळी आहे, कैरीची गोळी आहे.
फटाफट हे असे काही टाइमपास आयटम्स किंवा असे काही चॉकलेट्स तुम्हाला आवडत असतील तर हा सेक्शन तुमच्यासाठी आहे. आणि हे सगळे बडीशेपचे प्रकार आहेत.
ओके, लहान डबी किती म्हणाला तुम्ही? एकशे तीस,
लहान डब्बी एकशे तीस, ही मोठी डब्बी दोनशे चाळीस, दीडशे ग्राम.
दोनशे. आणि हे टिकाव टिकण्यासाठी कसं काय टिकतात पदार्थ?
वर्ष कुठलाही आयटम घ्या, वर्षभर खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही.
हा,
आणि मुंबईचं क्लायमेट अनुसार जसं की आयटम पाणी सोडतात त्याच्यासाठी आम्ही ऑलरेडी तुम्हाला एअरटाईट कंटेनर्स देतोय, तर तुम्हाला वेगळं स्टोरेजची काय गरज नाही.
कुठचे कंटेनर्स हे जे तुम्ही कंटेनर कंटेनर्स म्हणालात? ओके, चला. हे सगळे मुखवास सेक्शन आहे, बरोबर?
मुखवास.
अच्छा, आणि हा हंड्रेड पर्सेंट आपले टिकाऊ राहणार, वर्षभर वापरू शकतो.
हो,
चला
वर्षभर खराब नाही होत. रेफ्रिजरेटर किंवा याचं स्पेशल स्टोरेज करायचं पण काय गरज नाही.
मग ताई, आता हे आपले एक्झिबिशन आज आणि उद्या आहे, पण त्याच्यानंतर ऑफलाईन कोणाला ऑर्डर वगैरे करायची असेल काय असेल?
ऑर्डर करायचं असेल तर हा आमचा प्रत्येक डब्यावर हा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आम्ही होम डिलिव्हर पण करतो किंवा आम्ही कुरिअर पण करू शकतो.
हा हा, अच्छा,
ऑल ऑल ओव्हर इंडियाला आमचं कुरिअर जातं.
Desi Hunch, the Desi Hunch.
The Desi Hunch.
Okay, thank you sir. म्हणजे ह्या स्टॉलला बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल आपण एक्झिबिशन एंडला आल्यावर. हे बरं, एक्झिबिशन जेव्हा काय भरतं तेव्हा ह्यांचा स्टॉल हा फिक्स असतो. श्री स्वामी समर्थांच्या अशा मूर्त्या सुद्धा आहेत आणि असे स्लोगन देणाऱ्या पाट्या वगैरे सुद्धा आहेत. तिथे स्वामींचे, आम्ही स्वामींच्या घरात जातो. चला, आता एक्झिबिशनचा आता एंड आलेला आहे. स्वामींचा आशीर्वाद घेऊ आपण, आपण पुढे सरकू. End of this exhibition. Shri Swami Samarth.